नमस्कार, मराठी स्टोरीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. नकळत सारे घडले भाग 6. कशासाठी? आपण तर अजून नीट एकमेकींना ओळखतसुद्धा नाही. त्या दिवशीसुद्धा धावती भेट झाली, मग माफी कशाबद्दल? तिनं गोंधळत विचारलं. माफी अशासाठी की मघाशी मिसेस बर्वे मीच होते. अगं मला मस्करी करायची होती आणि शेवटी मी सांगणार होते, पण तू रडत रडत फोनच कट करून टाकलास. तुझा रडका आवाज ऐकून तुझे सरसुद्धा रडले बरं, म्हणून मी त्यांना घेऊन आले. मी पुन्हा एकदा तुम्हा दोघांची माफी मागते. वहिनींनी स्पष्टीकरण दिलं. ते दोघे एकमेकांकडे पाहत होते, पण काही बोलले नाही. गप्प कॉफी प्यायला लागले आणि गाडीच्या दिशेने चालते झाले. गाडीत बसले आणि ती वहिनींना म्हणाली, वहिनी अहो किती छान अभिनय केलात, मला खरंच वाटलं की. ती पुढं बोलणार तेवढ्यात तिने जीभ चावली की फोनवर बोलणारी माझी बायको आहे. बघितलं वहिनी, लग्नाआधीच हा विश्वास यांचा. तो तडतडला. हे चांगलं आहे, स्वतः थट्टा करायची आणि माझ्यावर बिल फाडायचं, म्हणे विश्वास. तीही काही कमी नव्हती. बरं बरं, माझ्यामुळे गैरसमज झाला ना, याची शिक्षा मी भोगणार. येणाऱ्या शनिवारी माझ्याकडून सगळ्यांना ट्रीट. भाऊजी आमच्या जाऊबाईंना घरी घेऊन या, पार्टी करू होममेड. वहिनींनी सांगितलं. वहिनी ते. तो पुढे बोलणार तेवढ्यात तिने खांद्यावर हात ठेवला. तो पुढे काही न बोलण्याचा इशारा होता. काय झालं भाऊजी, काही अडचण आहे का शनिवारी? वहिनी म्हणाल्या. नाही वहिनी, काही नाही, ती म्हणाली. तिला बसपर्यंत पोहोचवून तो आणि वहिनी घरी आले. रात्री त्यांचा फोन आला. अगं मगाशी का सांगू दिलं नाही वहिनीला, तिनं समजून घेतलं असतं. अगं 3 महिने झाले आपण भेटून बोललो नाही. मागच्या शनिवारी आईसोबत आणि आता वहिनींना होकार दिला. मग मला कधी भेटणार आहेस? तू सगळ्यांना भेट, माझ्याकडे हल्ली लक्षच नाही तुझं. म्हटलं किती दिवसांनी भेटणार, खुश होईल, तर ते नाही. तो रागात बोलत होता. अहो मला बोलू तर द्या, किती रागवता. किती प्रेमाने वहिनी बोलवल्या म्हणून मला त्यांचं मन मोडवलं नाही म्हणून हो म्हटलं मी. आणि आपण आपलं म्हणाल तर त्या नंतर 3 दिवसांनी आपण भेटूच की. ती त्याला समजावत म्हणाली. 3 दिवसांनी काय आहे? तो थंड होत म्हणाला. तुम्हीच आठवून पहा. गुड नाईट, झोपा शांत. त्याला कोड्यात टाकून तिने फोन ठेवला. 2 दिवसांनी काय आहे हा विचार करता करता कधी झोप लागली त्यालाही कळलं नाही. शनिवारी उजाडला. दुपारी तो तिला घेऊन आला. विचारपूस झाली तिची, त्यांच्या बाबाशी भेट झाली. धाकटी सूनबाई त्यांच्या पसंतीस उतरली. गप्पा रंगल्या. तो मात्र अजूनही रागातच होता. तिला आणून सोडलं त्यानंतर तो खोलीतून बाहेर आलाच नव्हता.
ही त्याची राग दाखवण्याची पद्धत आहे हे तिला त्या दिवशी कळालं. तो रागात होता. कारण सुट्टीनंतर भेट तर नीट झालीच नव्हती आणि मिठी दूरच राहिली. साधा स्पर्श झाला नव्हता. आणि त्याला तिची खूप सवय झाली होती. गेल्या वर्षभरात बोलण्यापेक्षा तिने मारलेल्या मिठीतून त्याच्यापर्यंत अनेक गोष्टी पोहोचायच्या. आता त्या भावना तो मिस करत होता. त्या दिवशी त्याने तिच्या इच्छेविरुद्ध मिठी मारली होती, त्यामुळे ती बावरली होती. पण आता खरंच ती त्याला जवळ हवी होती हे तिलाही कळालं होतं. तिच्या आवडीचा मेनू होता. खास तिला बसायचा आग्रह झाला. पण तिने सांगितले की वहिनींसोबत बसेल. तो खाली आला. हसत खेळत जेवण झालं. वहिनी आणि अनुने दोघींनी सारं आवरलं. सारं आवरून झाल्यावर वहिनी बोलल्या, तू जा रूममध्ये, बोला जरा तुम्ही, आराम करा. संध्याकाळी चहाच्या वेळेला हाक मारेन मी. तसंही सारे झोपलेत, जा बिनधास्त. असं सांगून त्या आपल्या रूमकडे गेल्या. ती वर आली आणि दारावर टकटक केलं आणि त्याने वाट बघत असल्यासारखं दार उघडले. ती आत येऊन बेडवर बसली. त्याने दार लावून घेतलं आणि येऊन तिच्या जवळ येऊन बसला. आज ती स्वतःहून त्याला बिलगली. सॉरी, माझं दुर्लक्ष झालं ना तुमच्याकडे, ती म्हणाली. मी पण सॉरी, जरा जास्तच भडकलो ना माझ्या राणीवर. असं नको करायला होतं मी, तो म्हणाला. तिने नुसता होकार दिला. गप्पा मारता मारता ती म्हणाली, चला ना आपण गच्चीत जाऊ, पाऊस पण थांबलाय. दोघे गच्चीत आले. गच्चीत छोट्या छोट्या कुंड्या लटकवल्या होत्या. त्यातून छोट्या फुलवेली खाली लगडल्या होत्या. दूर कुठेतरी हिरव्या टेकडीवरचं टोक दिसत होतं. आत्ताच पाऊस थांबला होता, त्यामुळे आकाश निरभ्र झालं होतं. ओल्या मातीचा सुगंध सर्वदूर पसरला होता. अशा वातावरणात दोघांनी राहिलेल्या साऱ्या गप्पा मारल्या. फ्रेश होऊन 4 वाजता दोघे खाली आले. घरच्यांशी थोड्याशा गप्पा झाल्या. नंतर ते 5च्या दरम्यान निघाले. 3 दिवसांनी म्हणजेच 5 जुलैला बुधवारी तिचा वाढदिवस होता आणि तो त्याला स्वतःहून आठवावा अशी तिची इच्छा होती. न जाणो तो
काहीतरी सरप्राईज प्लॅन करत असेल अशी शंकाही तिच्या मनात येत होती. आणि इथे त्याचा गोंधळ उडला होता की 3 दिवसांनी नेमकं आहे तरी काय? शेवटी त्याने वैतागून विश्वाला कॉल केला आणि तिने त्याला तिचा वाढदिवस असल्याचे सांगितले. तेव्हा त्याच्या डोक्यात प्रकाश पडला आणि त्याने आपण विसरल्याचं भासवायचं आणि संध्याकाळी छान सरप्राईज द्यायचं असं ठरवलं.
ती वाढदिवसाच्या आदल्या रात्री तो विश करेल म्हणून 12पर्यंत बसून राहिली. पण त्याचा फोन आलाच नाही. त्यामुळं मग ती जरा नाराजीने झोपी गेली. सकाळी उठल्यावर घरच्यांनी विश केलं. कॉलेजला आल्यावर मित्र-मैत्रिणींनी गलका केला. शिक्षकांनीही शुभाशीर्वाद दिले. मैत्रिणींना पार्टी दिली. पण पूर्ण दिवस तिला त्याच्या एका कॉलची प्रतीक्षा होती. पण जसजसा दिवस सरकत होता ती अस्वस्थ होत होती. शेवटी संध्याकाळ झाली. कॉलेज सुटलं. निदान आता तरी तो बाहेर उभा असेल या आशेने ती बाहेर आली. पण बाहेरही तो नव्हता. शेवटी न राहवून तिनेच मेसेज केला, कुठं आहात? त्याने रिप्लाय दिला, कामात आहे, नंतर बोलू. ती रिप्लाय वाचून हिरमुसली आणि घरच्या वाटेला लागली. आता तिच्या मनात पक्कं झालं होतं की तो तिचा वाढदिवस विसरला होता. तिला खूप वाईट वाटत होतं. म्हापशाला तिने बस पकडली. तिला जागाही मनाजोगी मिळाली. तिला खिडकीजवळ बसायला आवडायचं. खिडकीतून येणारी मंद हवेची झुळूक आणि कानातल्या इअरफोनवर वाजणारी आवडीची गाणी आणि यांच्या लयीवर बंद होणारे डोळे. पण आज तिचे मन व्यथित होते. त्यामुळे येणाऱ्या हवेच्या झुळुकीचं तिला भान नव्हतं. कानात वाजणाऱ्या गाण्याशी ती आज एकरूप होत नव्हती.